जर पुरावे देऊनही निवडणूक आयोग निवडणुका घेत असेल तर हे हेतू पुरस्परपणे कोणाच्या तरी दबावाखाली काम करत आहेत. खडसे यांचा थरारक आरोप, दबावाखाली आयोग, ही ओळ माध्यमांमध्ये स्फोटासारखी पसरली. सोशल मीडियावर हेडलाईन्स झळकल्या, लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. खडसे म्हणतात तसं खरंच आहे का? पण खडसे एकटे नव्हते. विरोधी पक्षांनी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर नेत्यांनीही सवाल उचलला. मतदार याद्यांमध्ये बोगस नावे, दुबार नावे आणि चुकीच्या नोंदी आहेत. भाजपचेच काही नेते आशिष शेलार यांच्यासारखे याद्यांतील गोंधळ दाखवणारे पुरावे घेऊन पुढे आले. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही एका मुद्द्यावर एकत्र होते, मतदार यादी चुकीची आहे. आता प्रश्न होता, जर सगळेच राजकीय पक्ष मतदार यादीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतील तर निवडणूक आयोग एवढ्या घाईत का आहे? आयोगाचं म्हणणं होतं, आम्ही सुधारित यादी जाहीर केली आहे, तक्रारीसाठी वेळ दिली आहे, सगळं नियमानुसार चाललेलं आहे. पण विरोधकांचा आरोप, ही सुधारित यादी कधीच प्रसिद्ध झाली नाही. तपास सुरू झाला. काही जिल्ह्यांमध्ये लोकांनी स्वतः यादी तपासली. एका घरात एकाच व्यक्तीचं नाव दोनदा आहे. काही ठिकाणी मतदार क्रमांक बदललेले, पत्ते चुकीचे, तर काही ठिकाणी आधीच मृत असलेल्या व्यक्तींची नावे अजूनही सक्रिय आहेत. ही फक्त चूक की हेतू पुरस्सर केलेला काहीतरी? हा प्रश्न आता सगळ्यांना छळू लागला. खडसे यांच्या वक्तव्याचा परिणाम झाला. दबावाखाली आयोग काम करत आहेत या आरोपाने राजकीय वातावरण तापलं. काही नेते म्हणाले, हा दबाव सत्ताधाऱ्यांचा आहे, त्यांना हव्या त्या पद्धतीने मतदार यादी बनवायची आहे. सत्ताधाऱ्यांनी प्रत्युत्तर दिलं, हे विरोधकांचे नाटक आहे, मतदार यादी पूर्णपणे पारदर्शक आहे. मात्र जमिनीवरची वस्तुस्थिती थोडी वेगळी होती. नागपूर, नाशिक, पुणे आणि ठाणे या शहरांमध्ये शेकडो नागरिकांनी निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रारी दिल्या. माझं नाव दोनदा, माझ्या वडिलांचं नाव गायब, माझ्या भावाचं नाव दुसऱ्या वॉर्डमध्ये. मतदारांच्या आवाजाकडे कोणी ऐकतंय का, की हे सगळं आधीच ठरलेलं खेळ होता? एकनाथ खडसे यांनी सांगितलं होतं, आमच्याकडे पुरावे आहेत. ते पुरावे नेमके काय होते? माध्यमातून कळले की काही ठिकाणी खडसे यांच्या कार्यकर्त्यांनी मतदार यादीचे फोटो आणि डेटा आणि दुबार नावे जतन केली होती. त्यात काही नावं अशी होती जी एका वॉर्डमध्ये आणि दुसऱ्या वॉर्डमध्ये दोन्ही ठिकाणी नोंदवलेली होती. जेव्हा ही माहिती पुढे आली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात एकच प्रश्न निर्माण झाला, ही चूक की षडयंत्र? राजकारणात चूक हा शब्द क्वचितच निरपराध असतो, कारण प्रत्येक चूक मागे असतो एक हिशोब आणि या हिशोबाचं गणित आता राज्यभर चर्चेचा विषय झाला आहे. टीव्ही स्टुडिओमध्ये चर्चा झडू लागल्या. आयोग पक्षपाती आहेत का? विरोधी राजकीय नफा मिळवण्यासाठी नाटक करत आहेत का? एकनाथ खडसे शांतपणे म्हणाले, आम्ही निवडणुका विरोधात नाही, पण लोकशाही विरोधात जाणाऱ्या चुकींच्या प्रक्रियेविरुद्ध आहोत. दरम्यान निवडणूक आयोगानं आपली पत्रकार परिषद घेतली. मुख्य आयुक्तांनी स्पष्ट केलं, सगळं पारदर्शक आहे, सुधारित यादी येत्या काही दिवसात प्रसिद्ध होईल. पण दुसऱ्याच दिवशी नवीन बातमी आली, यादी प्रकाशित होण्यात पुन्हा विलंब.
पण जनतेच्या मनात पुन्हा शंका वाढतच गेली. 2 डिसेंबर जवळ येत होतं. मतदानाचं वेळापत्रक ठरलेलं होतं. आता प्रश्न फक्त एकच, ही निवडणूक किती पारदर्शक असेल? काही नेत्यांनी न्यायालयीन याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली. काहींनी निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. काहींनी थेट माध्यमातून हाक दिली, जनतेनं जागं व्हा, तुमचं नाव यादीत आहे का ते तपासा. लोकशाहीच्या नावाखाली सुरू होत आहे एक अदृश्य संघर्ष, सत्य विरुद्ध सत्तेचा. खडसे म्हणाले होते, हे सगळं दबावाखाली चाललंय. पण कोणाच्या दबावाखाली? या प्रश्नांचं उत्तर आजवर स्पष्ट नाही. काहींच्या मते सत्ताधाऱ्यांचा दबाव, तर काहींच्या मते राजकीय गटजोडींचा खेळ. काहींना वाटतं निवडणूक आयोग आपलं स्वतंत्र राखण्यासाठी झगडतोय. मात्र एक गोष्ट नक्की आहे, सामान्य मतदार आजही संभ्रमात आहे. त्याचं नाव यादीत आहे का नाही, त्याचा मताचा हक्क सुरक्षित आहे का नाही, हेच त्याला ठाऊक नाही. कधी कधी गुन्हा केवळ खुनाचा नसतो, कधी कधी गुन्हा असतो विश्वासघाताचा. या देशाची लोकशाही त्या विश्वासावर उभी आहे. प्रत्येक मत महत्वाचं आहे, पण जर तेच मत, तेच नाव सत्तेच्या खेळात हरवू लागलं तर मग लोकशाहीचा अर्थ काय उरतो? एकनाथ खडसे यांनी प्रश्न विचारला, पुरावे देऊनही निवडणुका घेताय? आणि त्या एका प्रश्नानं संपूर्ण व्यवस्थेला आरसा दाखवला. आज निवडणुका होतील, निकाल लागतील, पण या आवाजामागे एक सावली कायम राहील. कोणाच्या दबावाखाली चालते ही निवडणूक? कारण सत्य दडपलं जाऊ शकतं, पण ते कायमचं थांबत नाही. आणि एक दिवस लोकशाही स्वतःच विचारेल, मी खरोखरच मोकळी आहे का? अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.